नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बऱ्याचशा विषयांवर आपण बोलत असतो इन जनरल इकॉनॉमिक आणि फायनान्स गोष्टींवर बोलण्यासाठी आणि आपलं मत मांडण्यासाठी हा चॅनल आहे मित्रांनो. तर अशा काही गोष्टी, अशा काही घटना ज्या आपल्याला डे टू डे लाईफमध्ये मॅटर करतात, तर अशा गोष्टींवर आपण बोलत असतो. आता बघितलं असेल तुम्ही, RBIने रेपो रेट कट केला आहे, 0.50 बेसिस पॉईंटचा कट केला आहे. त्याचा काय परिणाम आपल्या इकॉनॉमीवर होतो आणि काय परिणाम आपल्या डे टू डे लाईफवर होतो, तर ह्या गोष्टीसाठीचा हा व्हिडिओ आहे, शॉर्ट व्हिडिओ आहे. तर आपण इकॉनॉमिक्स जे आहे ते अशाच पद्धतीने थोडं थोडं शिकण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर तुम्ही RBIचं हे गिफ्ट समजा, एवढ्या महागाईच्या काळात सुद्धा हे एक गिफ्ट आहे. तर <laughs> महागाई थोडी अजून वाढेलच, याच्यात काय डाऊट नाही. पण RBIला वाटलं हे कम्फर्टेबल आहे, म्हणजे आता जे लोक आहेत महागाईची त्यांना सवय झाली, अजून थोडा कट केला तरी काही हरकत नाही. तर रेट कट कधी होतात? आयडियली दोन कंडिशन्समध्ये होतात. एक तर इकॉनॉमिक कंडिशन सगळ्या व्यवस्थित आहे, इकॉनॉमीला अजून बूस्ट द्यायला काही हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट, महागाई जी आहे ती डिस्काउंटेड झाली आहे, लोकांना आता त्याची सवय झाली. ठीक आहे, आता महागाईसाठी फार काही आरडाओरडा किंवा अशा फार पॅनिक सिच्युएशन तर नाही आहे. अशा कंडिशनमध्ये RBI हे करते. तर दोन्ही गोष्टी आहेत. इकॉनॉमिक कंडिशन्स पण बेटर आहेत, कारण आपण पाहिलं असेल ह्या क्वार्टरचे रिझल्ट पण चांगले आलेले आहेत, बऱ्याचशा कंपन्यांचे चांगले रिझल्ट आलेले आहेत. थोडंसं FMCG related कंपन्यांचं कन्झम्पशन काही डिसेंबर जानेवारीच्या काळात जरी कमी होतं, पण बऱ्याचशा मॅन्युफॅक्चरिंग गुड्स कंपन्यांचं कन्झम्पशन चांगलं आहे. गव्हर्नमेंटनी एक्सपेंडिचर ह्यावेळेस चांगलं केलेलं आहे. एक्सपेंडिचर्स इन the sense, जे कॅपेक्स असतं, वार्षिक जे बजेट असतं गव्हर्नमेंटचं, त्यांना ते काही खर्च करावा लागतो. तर लास्ट इयर फार कमी केला होता आणि त्याचा परिणाम बराचसा बघायला मिळाला आपल्याला मार्केटवर. आता जो ह्या क्वार्टरमध्ये त्यांनी डिफेन्सवर खर्च करण्याचं ठरवलं. डिफेन्स कंपन्या फार हेवीली वरती जात आहेत, हेवीली वरती गेलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, RBIने दोन गिफ्ट दिलेत. ॲक्च्युली RBIने दोन गिफ्ट दिलेत. पहिलं गिफ्ट म्हटलं तर रेपो रेट कमी केला आणि जो RBIला बँकांना जे कर्ज देऊन जो फायदा होतो त्या फायद्याचे काही पर्सेंटेज, काही एकदम हेवी स्टेक तो गव्हर्नमेंटला दिलेला आहे. तर दोन्ही तिन्ही अँगलनी इकॉनॉमिक बूस्ट आहे ना एकदम खतरनाक आहे. तर FIसुद्धा पॉझिटिव्ह झालेला आहे मार्केटवर. त्यानंतरून हे सगळं गोष्टी चालू आहेत. ते एकदम पॉझिटिव्ह आणि आनंदाची गोष्ट आहे. RBIचं हे सर्वसामान्यांना गिफ्ट आहे. ठीक आहे. आता हे झालं इकॉनॉमिक बूस्टच्या ह्याच्यात. आता डे टू डे लाईफमध्ये काय चेंजेस होतात ह्या याच्यामधून, डे टू डे लाईफमध्ये जे चेंजेस होतात ते मी तुम्हाला सांगतोय. तर आता होतं कसं बेसिकली की आता आपलं डायरेक्ट इनडायरेक्ट संबंध हा महागाईशी आहे, छोट्या मोठ्या गोष्टींशी आहे आणि लोन वगैरे आहेत. सर्वसामान्य 90% जनता जी सामान्य आहे लोनमध्ये असतेच असते. तर पर्सनल लोन जे आहेत, त्यानंतर होम लोन आहेत, बाकीचे सगळ्या प्रकारचे लोन आहेत ना ते स्वस्त होतील, कारण RBIकडून बँकांना स्वस्त दरात कर्ज मिळतील, बँकाही स्वस्त दरात पुढे वाटतील. मग आता लोकांकडे पैसा येईल. ठीक आहे. नेसेसरी नाही की लोन घेतल्यानंतर लोक सगळं चांगलंच काम करतात. स्वस्त पैसा आला की त्याच पैशाचा उपयोग बऱ्याचशा ठिकाणी एक्सपेंडिचरला पण होतो. तर मग याच्यातून काही गोष्टी मार्केटमध्ये खरेदी केल्या जातील आणि मार्केटमध्ये भरपूर पैसा आला आहे आणि भरपूर पैसा आल्यानंतर ह्या खरेदी केलेल्या ज्या गोष्टी आहेत, ह्या खरेदी केलेल्या गोष्टी मुळे पर्चेसिंग पॉवर वाढते. म्हणजे कसं, सपोज एखादी 10 रुपयाची कोथिंबीरची जुडी आहे, तिला एखादा व्यक्ती 10 रुपये द्यायला तयार आहे, नो डाऊट 10 रुपये देतोय तो, पण त्या 10 रुपयांच्या ह्याच्यामध्ये अजून कोणीतरी 11 रुपये द्यायला तयार होतो, कारण त्याच्याकडे स्वस्तात पैसा आलेला आहे. कोणीतरी 12 रुपये द्यायला तयार होईल, ठीक आहे, आणि कोणी 11 देईल, कोणी 12 देईल आणि जी कोथिंबीरीचा जो भाव आहे तो हळूहळू वाढला जाईल, कोथिंबीरीचा भाव जो वाढला जाईल. तर मग अशा पद्धतीने जे आहे मार्केटमध्ये हे होतं. आणि आता ही महागाई पुन्हा <laughs> आटोक्याच्या बाहेर जायला लागली की RBI पुन्हा रेट वाढवणार. तर हे जे चक्र आहे ना, हे इकॉनॉमिक लिक्विडिटी देण्यासाठी असतं. मार्केटमध्ये पैसे आणायचे, मग लोकांची पर्चेसिंग पॉवर वाढते, पर्चेसिंग पॉवर वाढली की लोक खरेदी करतात, इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी घडतात, बऱ्याचसा उलाढाल होते आणि त्या ठिकाणी प्रॉफिट आपल्याला इकॉनॉमिक दिसायला सुरू होतं. आता याचा इफेक्ट आहे ना पुढच्या क्वार्टरमध्ये येईल. हे जे आहे ते ह्या पुढच्या क्वार्टरमध्ये रिझल्ट एकदम भारी येतील आणि मार्केट अजून चांगल्या लेवलवर आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, हे झालं RBIच्या गिफ्ट रिलेटेड. लोन स्वस्त होतील, ऑब्व्हियसली त्याचाही फायदा होईल, पण त्याचबरोबर लोन स्वस्त झाल्यानंतर बरीचशी लोकं अजूनही इतर कन्झम्पशनसाठी लोन घेऊन सुद्धा काही गोष्टी घडतात आणि इकॉनॉमीला बूस्ट मिळतो. तर हे त्या अर्थाने इकॉनॉमीसाठी चांगलंच असतं. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं हे ॲनालिसिस? ॲक्च्युली ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या आता छोट्या छोट्या म्हणजे जे आपण काही चेंजेस होतील इकॉनॉमिक, ते आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू आणि असंच व्हिडिओ बनवून थोडं थोडं 5-7 मिनिटाचा जो डोस आहे, इकॉनॉमिक डोस, तो मध्ये आधे आपण या ठिकाणी हे करत राहू. तर मित्रांनो, सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत शेअर करा. छोट्या सोप्या भाषेत इकॉनॉमिक समजून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.